ಇವಡ ತಾರಿಗೆ ಗ್ರಾಮ ಇನ್ನ ಕಸಗಾ ಗಾಡಿ ಸೆವೆ ಪಶ್ಚೂರಿ एवढं शंभर तरी करत पन्नास दे का नाही दादा अरे परफेक्ट टाइम ला देत आम्ही नोट या पुस्टाले सोमाबू पन्नास दे पन्नास दे ना दादा आम्ही परफेक्ट टाइम ला देतच ना हा अरे पाचशे वाटा आम्ही माझे

आ, ले ले। ती व्हिडिओ आमच्यापर्यंत आलेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांचं दर्शनी प्रिलिनरी इन्क्वायरी करण्यात आलं ती व्हिडिओ पाचोरा पोलीस हात घेतला आहे ते असं माहिती पडल माहिती पडलेलं आहे ती व्हिडिओ पाचोरा बडगाव रस्त्यावरची आहे आणि त्याच्यामध्ये जे पन्नास रुपये पैसे घेत असताना दिसणारे एक कर्मचारी आहे त्याचं नाव आहे पवन पाटील यांना सस्पेंड करण्यात आलं आहे आणि त्याच्यासोबत आणखी दोन कॉन्स्टेबल ते कारवाई करताना दिसत आहेत म्हणजे त्यांचंही एक संशयास्पद भूमिका असल्यामुळे ते दोन देखील आम्ही सस्पेंड करण्यात आलेले आहे आणि ही जे प्रिलिमिनरी एन्क्वायरी आहे एस जी पी ओ पाचोरा एकूण तीन कर्मचाऱ्यांना सस्पेंड करण्यात आलेले आहे